अरे हे घरचे खूप काम सांगता हो मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे OM JAGTAP TECH या चॅनलमध्ये. तर आजचा आपला टॉपिक आहे मित्रांनो का आज आपण नवीन हेडफोन घेऊन आलो तुमच्यासाठी परत एकदा. तर बघा, कालच डिलिव्हरी झालेली आहे, तर आज हा व्हिडिओ बनवतोय, तर बघू शकता. आणि मित्रांनो, काम पण केलंच पाहिजे, असं काही नाही. मी आता जे बोललो ना घरचे खूप काम सांगता, तर काम केलंच पाहिजे मित्रांनो. घरच्यांचं नाही ऐकायचं तर कोणाचं ऐकायचं, बरोबर आहे की नाही? तर बघा, असे हेडफोन आले. तर आपला टॉपिक सध्या डिसमिस झाला होता. तर बघा, असे हेडफोन आहे मित्रांनो, बघू शकता. असेच बघायचे आहे का? तर आतमधून बघूया आता, चला. तर मागच्या वेळेस मी नवीन एक हेडफोन घेऊन आलो होतो, त्याचं काय नाव होतं, त्याचं असंच काहीतरी नाव होतं. एक मिनटं मला चेकआउट करू द्या, माझ्या ध्यानात राहिलं नाही ते आता. युकुलचे ते earbuds होते मित्रांनो, युकुलचे चांगले होते ते पण, काय विषय नाही. तर आजचे नवीन आहे ते MZ Mpods आहे. तर याच्यामध्ये काय काय भेटतं बघा. याच्यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला बिल भेटेल, त्याचे प्राईस वगैरे सांगतो तुम्हाला कितीला भेटले. बिल वगैरे घेत चला. सो 1 2 3 गो. छान आहे ना? असे कसे कळणार, खोलावं तर लागणार. याच्यामध्ये अजून एक वस्तू भेटली आहे, तर कार्ड भेटले. Thank you for your purchase, thank you for your purchase. अरे बापरे, इकडून तर बघितलंच नाही, इकडून एकदम तडाखेबाज ऑफर आलेली मित्रांनो. Gift for you, enjoy flat 10% off. Coupon code आहे मित्रांनो, कुपन कोड. हा कोड मित्रांनो मी तुम्हाला देऊ शकतो. तर या व्हिडिओमध्ये जो 100 कमेंट करेल मित्रांनो त्याला हा कोड दिला जाईल. तर लक्षात असू द्या, 100 कमेंटचं टार्गेट आहे. तर 100 कमेंट जो करेल त्याला हा कोड भेटला जाईल. तर हा कोड असा साधा वगैरे समजू नका, कुपन कोड आहे मित्रांनो. शॉप आपण काही वस्तू जर आता ऑर्डर करायच्या 500च्या वर जर आपण ऑर्डर केलं तर आपल्याला 10% ऑफ येईल. तर असा हा कोड भेटतो याच्यामध्ये. मागच्या वेळेस असं काही भेटलं नव्हतं, फ्लिपकार्टवरूनच ऑर्डर केलं मित्रांनो यावेळेस पण, लक्षात ठेवा, फ्लिपकार्टवरून ऑर्डर करत चला. तर बघा आता याच्यामध्ये आता दाखवतोच तुम्हाला. वाव, मस्त आले मित्रांनो, एकदम भारी. याच्यामध्ये काही इन्फॉर्मेशन आहे बा, Mpods 98 बघू शकता. Mpods 98 तुम्हाला असं ते उलटं दिसत असेल, ठीक आहे, सरळ करून सांगतो.
तर बघा केबल आहे, अशी केबल. यांनी काय चार्ज करा माहिती ना, इयरबड्स चार्ज करा, नाहीतर मोबाईल वगैरे चार्ज करायला बघशाल जाईल वायर बियर उडून. आणि बटन्स वगैरे तर भेटले बघा व्हाईटमध्ये. मागच्या वेळेस ब्लॅकमध्ये होते, तर यावेळेस व्हाईटमध्ये हेडफोन. आणि कंपनी वेगळी बरं का मित्रांनो, नाही तर म्हणशाल ती कंपनी वेगळी होती, ही कंपनी वेगळी. एमपॉड्स आहे इयरबड्स, किती सुंदर आहे. आता दाखवतो, हे बघा. अरे पडलं तर रिटर्न करू, एवढं काय त्याला. हे बघा अशा याच्यावरचे अजून कागद वगैरे सुद्धा नाही काढला. किती सुंदर आहे मित्रांनो. Let's checkout. दणकून कमेंट करा व्हिडिओ जर आवडला तर. आणि पुढचा व्हिडिओ कशावर करू मला हे सांगा तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं पाहिजे की पुढच्यामध्ये काय अनबॉक्सिंग करायचं आहे. तुम्हाला जे लागेल ते अनबॉक्सिंग करू आपण मित्रांनो, तुमच्यासाठी अवेलेबल करूच आपण, विकत घेऊ आपण, टेन्शन नका घेऊ. हे बघा किती सुंदर मित्रांनो, लाईट वगैरे बघा, याचासुद्धा लाईट दिलेला आहे. याचे तुम्हाला साईडने रिव्ह्यू दाखवतोच. आपल्याकडे ड्रोन वगैरे नाही आहे, आपला साधा मोबाईल आहे, त्याच्यावरतीच तुम्हाला साईडने रिव्ह्यू वगैरे दाखवतो, तर नीट चेकआउट करा. वाव मस्त, याची फिनिशिंग मला एकदम आवडली मित्रांनो. लुक वगैरे इतका भारी ना, असे घातले एकदम स्टायलिश वाटतं, असं वाटतं शहरा भागातून आलेला वगैरे मुलगा आहे हा. सो असं वाटतं एकदम स्टायलिश, एकदम भारी आलेले आहे मित्रांनो हेडफोन. तुम्हाला पण ऑर्डर करायचे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तर लवकर जा आणि क्लिक करा आणि ऑर्डर करा, मजा करा. आणि याची प्राईस सांगायची राहिली मित्रांनो, याची प्राईस आहे फक्त 559, 559 रुपयाला भेटतील. ते मागचे होते ते स्वस्त होते, कारण त्याच्यामध्ये एवढं काही नव्हतं, म्हणजे चांगले होते, बट याच्यामध्ये थोडे फीचर जास्त दिलेले आहे मित्रांनो. तर आता तुम्हाला फ्लिपकार्टवरती नेण्याऐवजी इथंच रिव्ह्यू दाखवतो याचे. तर मी राईट केलेले रिव्ह्यू. तर आता तुम्हाला आमचा ईश्वर रिव्ह्यू सांगणार आहे, तर बघा आता तो कसा सांगतो.
मित्रांनो, तर या इयरबड्सची किंमत 559 आहे आणि त्या 559मध्ये तुम्हाला काय फीचर्स मिळतात तुम्ही बघू शकता. तर पहिल्यांदा त्याच्यामध्ये 4 कलर आहे. पहिला कलर आहे बेक ब्ल्यू, दुसरा ब्लॅक, तिसरा ब्ल्यू आणि चौथा व्हाईट. व्हाईट कलर या बघू शकता आपण घेतलेला. तर मित्रांनो, चला आपण इयरबड्सचे तुम्हाला हायलाइट्स दाखवतो. तर with mic, yes, Bluetooth version 5.1, wireless range 10 meter, charging time 1 to 2 hours आणि तो इयरबड्स तुम्हाला 36 हवर्सचा बॅकअप देऊ शकतो, बॅटरी बॅकअप. तर आजच खरेदी करा, ॲमेझॉन फ्लिपकार्टवर ऑफर चालू आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर OM JAGTAP TECH या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.